कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील आमदार किरण सामंत यांच्या प्रयत्नाने चाळीस वर्षानंतर वेरवली गावातील वाडी वस्त्यांमध्ये बेर्डेवाडी धरणाचं पाणी पोहोचलंय. पाणी आल्याने ग्रामस्थांनी आमदार किरण सामंत यांचे आभार मानले आहेत. या पाण्यामुळे गावातील विहिरी पाण्याने तुडुंब भरले आहेत. आज या पाण्यामुळे परिसरात भाजीपाला, शेती आणि बागायतींना मोठा फायदा होणार आहे. वेरवली गावचे जागृत ग्रामस्थ श्रीकृष्ण सरदेसाई यांनी ग्रामस्थांना धरणाचे पाणी मिळावे यासाठी पाठपुरावा केला होता. स्थानिकांनी आमदार किरण सामंत यांचे आभार मानले आहेत.
या धरणाचं पाणी सोडल्यामुळं आमच्या विहिरींना पाणी झालं, गुराढोरांना चांगलं पाणी मिळायला लागलं, कपडालत्ता लोकांना ते धुणं पाणं होतं. परत शेतीवाडीलासुद्धा फळझाडं लावलेली आहेत, त्या बागायतदारांनासुद्धा आता आम्हाला चांगला उपयोग होतो. आणि हे सगळं आमच्या साहेबां किरण साहेबांमुळं आम्हाला हे जास्त आम्हाला फायदेशीर झालं. असं की त्यांच्यामुळं पाठ त्यांच्या पाठपुरामुळं आम्हाला पाणी यांना किती वर्षानं इकडं आमच्याकडं आलं. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षानं आमच्या या धरणाचं पाणी या आज आमच्या या इकडं दारात आलेलं आहे.
खूप वर्ष आम्ही दहा एक वर्ष प्रयत्नात होतो की आम्हाला पाणी अतिशय आमच्याकडे पाण्याचे हाल होते. साधारण सुतार, बनिये, भालेकर, अडबल, बौद्धवाडी आणि आम्ही कुटुंबीय या लोकांना पाण्याची विवंचना होती, तर ती सामंत आमदारांच्या प्रयत्नातून सुटली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि त्याचसोबत या जमिनी ज्या सुपीक आहेत त्या सुपीक जमिनींचा सगळ्या शेतकऱ्यांनी त्याचा पाण्याचा उपयोग करून आपलं स्वतःचं उत्पन्न निर्माण करावं आणि मुंबई पुण्याकडे असणारा रोजंदारीसारख्या अडचणी रोजंदारीसारख्या असणाऱ्या लोकांचा कल कमी व्हावा आणि त्या संधीचा लोकांनी फायदा करून घ्यावा असं माझं स्वतःचं मत. आणि मी त्याप्रमाणे काजू, आंबा, नारळ याची बागायत आजपर्यंत पाणी टँकरनं विकत आणून जगवली आहे. पण इथून पुढं हे सगळं आपलं सुखाचं होईल की बाहेरून पाणी आणण्याची अडचण येणार नाही, कारण कॅनलचं पाणी आज आमच्या घराजवळ आलेलं आहे, विहिरी आमच्या भरलेल्या आहेत. आणि या सगळ्यामध्ये खरेच प्रयत्न आम्ही गाववाले म्हणून जरी केले तरी लोकप्रतिनिधींचा त्यामध्ये सहभाग लागतो आणि तो आम्हाला आमच्या लाडक्या आमदारांनी दिला.